कशाला यासाठी गोष्टी केलं? किती वर्षाला अभ्यास केला होतास?
2 वर्ष केला होता.
मग आई वडील बाहेर नको.
ते वर्षभर शिक्षक, पालक, परत ही मुलं बारकी बारकी पोरं ही सगळी जेवढी राबलीत वर्षभर, त्यांचं आत्ता ह्या मिनिटाला एवढं खच्चीकरण झाले, कारण त्यांना जे पाहिजे होतं ते मिळालं नाही. आता ही आमची पोरगी, ही पोरगं, ही एखादी पोरगी, त्यांना काही पेपरच मिळत नाही, ती वर्षभर बघत बसतात. आणि जो आत्ता कोण आहे, जो गेला तो भाट म्हणून कोण रे, सरळ सर मी नाव घेतो सरळ, भाट म्हणून कोण जो आहे मोबाईल स्विच ऑफ करून बसतो. तुम्ही पैसे सगळ्यांचे घेता, मी म्हणतो तुम्हाला कळतंय नाही, 500 पेपर छापायचे आहेत, तुम्ही 400 छापताय, म्हणजे तुम्ही मुद्दाम करताय काय सगळं? म्हणजे आमचा खेळ केलाय काय सगळा?
बसणार नाही, कारण की आमचा वेळ इथं फुकट गेला, कारण की आम्हाला सारखा अभ्यास करावा लागत होता, त्याच्यामुळे आम्हाला नंबरही भेटला नाही.
तू किती वाजता सकाळी आलीस इथं?
सकाळी 9 वाजता
10ला, 9ला आले.
9 वाजल्यापासून बोलवले, त्यात पण नियोजन नाही आहे. सकाळी 9 वाजता बोलवलेलं, परंतु यांचं नियोजन नव्हतं. 10:30ला जशी मुलं बसवली तशीच बसवली, परंतु पेपर पण अर्धावट दिले. दुपारचे जर बॅचचे पेपर पण मिळाले नाहीत आणि त्यांचे जे आयोजक होते ते इथून गायबच झाले सगळे. आणि शेकडो मुलांच्याकडून 500 रुपये गोळा केले.
आणि शाळेंना एक विनंती आहे सर, सगळ्या शाळांना एक विनंती आहे, असे जर क्लास कुठला प्रॉब्लेम करणार असतील तर त्यांच्या फॉर्म भरण्यात येऊ नयेत, ही पालकांची कळकळीची विनंती आहे.
होय, सांगितलं ना.
विद्यार्थ्यांचं किती नुकसान आहे. 6-6 वर्षाची सर मुलं सकाळी 9 वाजल्यापासून येऊन बसलेत, विना अन्न पाण्याचे बसलेत सर मुलंही. आणि शाळांनी खात्री करून अशा क्लासचे फॉर्म भरताना काळजी घ्यावी. हा त्रास आई वडिलांना आणि मुलांना आहे.
फी परत मागणी करणार.
त्यांचे पेपर लेट आलेले आहेत, हे असेच अजून पडलेले आहेत. आणि 1:30 वाजता पेपर चालू होणार होता, 3 वाजले तर मुलांना पेपर दिले गेले नव्हते. पेपर कॅन्सल झालेले, पेपर हाय असे पडलेले आहेत. आणि ज्यांनी ऑर्गनायझेशन केली ही पेपर स्पर्धा परीक्षा, त्यांचा फोन लावला तर त्यांचा फोन स्विच ऑफ आहे. इथं आले होते, इथून ते गायब झालेले आहेत. आता फोन लावले तर आता त्यांचा फोन स्विच ऑफ लागतोय.
मला 4 वाजता सांगितलं नाही, पेपर पोराचा फोन आलाय मला, पप्पा न्यायला या म्हणून.
हे मराठी मीडियमचे पेपर आहेत, ठराविक इंग्लिश मीडियमचे पेपर आहेत.
हॅलो.
आम्ही इतके वर्ष राबून सुद्धा आम्हाला हे मिळणार नाही तर आम्ही काय करायचं? ही परीक्षा आम्ही वर्षभर अभ्यास करून 600 रुपयाने आमच्याकडून घेतात. आम्ही एवढा अभ्यास करून आम्हाला काहीच नाही मिळत, तर ह्याचा उपयोग काय परीक्षेचा होतो?
तू किती किती वेळ अभ्यास करत होती या परीक्षेसाठी?
वर्षभर.
वर्षभर.
I am winner नावाची परीक्षा होती, जी पैसे 6 महिन्यापूर्वी भरून घेतलेले आहेत, पण आज परीक्षा झालेली नाही व्यवस्थित. लहान मुलं पहिली दुसरीची हजारोच्या संख्येने इथं आहेत, पण त्यांच्यावर लक्ष द्यायला किंवा त्यांची परीक्षा घ्यायला इथं कुणी आलेलं नाही. ते सगळे पळून गेलेले आहेत. त्यांची नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन आहे की नाही, आहे की नाही, रद्द व्हायचा नंतरचा प्रश्न आहे. ते बोगस आहेत का हे पहिल्यांदा बघितलं पाहिजे. दुसरं म्हणजे ह्या सगळ्या शाळा त्यांना जे शरण जातात फास्टमध्ये, त्या शाळांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. कारण जर शाळांनी त्यांची रजिस्ट्रेशन किंवा त्यांची जर विश्वासार्हता तपासली असती तर आज ही वेळ पालकांच्यावर आणि या मुलांच्यावर आली नसती. याबद्दल पोलीस आलेले आहेत, पोलिसांच्याकडे तक्रार देण्यात येणार आहे. त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करणार आहोत आम्ही कुठल्याही परिस्थितीत.
ही परीक्षा आज ध्येय प्रकाश अकॅडमीनं आलेली होती, केलेली होती, पण काय चुकलं त्यांचं? टायमिंगला आम्हाला 9ला त्यांनी यायला सांगितलेलं. 9ला आम्ही इथं आलो, इथं नियोजन शून्य त्यांचं. बोर्डवरचे नंबर आम्हाला समजले नाहीत. 3 मजले आम्ही मुलांना घेऊन फिरलो. किती त्रास झाला मुलांना. उपाशी मुलं सकाळी एवढ्या लवकर काय खातात? 9-10ला इथं पेपर देतो म्हणले, 11 वाजले, 11 11:30 वाजले, 2-2:30 नंतर पेपर दिलाय. तिथनं पुढं परत म्हणले 4ला या. आता अजून पोरं आमची इथंच. किती त्रास आम्ही सहन करायचा. पैसे घेतले ते घेतले आमच्याकडनं काढून, आणि मुलांचा आमचा आम्ही मारून त्यांना अभ्यास करून घेतला मुलांच्यावर जबरदस्ती करून. मार्काची अपेक्षा, मेडलची अपेक्षा मुलांना नव्हती आमच्या. इतके छान मार्क पडून पण त्यांनी आता दुसरा पेपर आम्हाला दिला नाही आणि मुलांना पेपर अर्धवट काढून घेतलाय मुलांचा. तुम्ही पैसे गोळा करता करता आणि इथं एक सुद्धा माणूस येऊन थांबत नाही.
आम्ही इतका वर्षभर राबलो, खरं आमच्याकडनं पेपर का काढून घेतला? पाच प्रश्न पाचव्या प्रश्नाला होते, खरं आमच्याकडनं पेपर का काढून घेतला?
तू किती वर्षाला यासाठी कष्ट केलं? किती वर्षाला अभ्यास केला होतास?
2 वर्ष केला होता.
मग आई वडील बाहेर नको.
गप बस.
मुलांच्या भावनांच्यावर खेळतात.